कधी जर मुलांनी म्हटलं की आई बिलकुलच भाजी पोळी खायची इच्छा नाही, काहीतरी वेगळं बनव, तेव्हा आपण आपल्या मुलांसाठी असा गुबगुबीत पराठा नक्की बनवा. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज मी घेऊन आलेली आहे स्पेशली लहान मुलं ते मोठ्यापर्यंत सग सगळेजण आवडीने खाईल असा हा पराठा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण पराठ्यासाठी कणिक मळून घेऊया. त्याच्यासाठी बघा इथे मी दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे जे गव्हाचं पीठ आहे याच्यामध्ये आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत. तर बघा अर्धा चम्मच तिखट, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच आपल्याला इथे मीठ लागणार आहे. तसंच आपण इथे थोडे तीळ घालूया, तसेच थोडासा ओवा घालूया. ओवा व तीळ घातल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये थोडं तेल घालून घ्यायचं आहे आणि हे सगळं साहित्य या कणकीला पूर्णतः अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं जे आपण याच्यामध्ये मसाले घातलेले आहे किंवा जे तेल वगैरे घातलेलं आहे ते पूर्ण आपल्या कणकीला लागले पाहिजे. तर इथे अशा प्रकारे आपल्याला चोळून चोळून ही कणिक मिक्स करून घ्यायची आहे. कणिक मिक्स केल्यानंतर आता आपल्याला या कणकीमध्ये पाणी घालून याचा एक प्रकारचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. गोळा तयार करायचा आहे आणि एका साईडने याला आपल्याला मुरायला ठेवायचा आहे. जेवढी आपली ही कणिक मुरल्या जाईल तेवढाच आपला जो पराठा आहे तो चांगला बनेल, म्हणून आधी कणिक भिजवून ठेवायची आहे आणि नंतरच आपल्याला याच्यासाठी मसाला करायचा आहे. आता आपल्याला गॅसवर कढई ठेवायची आहे. कढई आपल्याला गरम होऊ द्यायची आहे आणि कढई गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे आणि नंतर याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला जिरं. जिरंसुद्धा छान असं तडतडू द्यायचं आहे. जिरं तडतडलं की त्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. तसेच दोन पाकळ्या बारीक चिरून मी इथे लसूण घेतलेला होता तो सुद्धा मी याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. नंतर आपल्याला तेलामध्ये याला होऊ द्यायचं आहे. तेलामध्ये छान हे झालं की याच्यामध्ये बारीक चिरलेला आपल्याला गाजर घालायचा आहे, तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर घालायचं आहे आणि बटाटासुद्धा मी इथे बारीक किसून घेतलेला आहे. सगळं साहित्य आपल्याला इथे अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता सगळं हे मिक्स झालं की याच्यावर आपल्याला थोडं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर थोडं तिखट घालायचं आहे. इथे आपल्याला हळदीचा वापर करायचा नाही, कारण की आपण जी कणिक भिजवलेली आहे त्याच्यामध्ये आधीच हळद घातलेली आहे, म्हणून आपण इथे हळद वापरणार नाही. तिखट व मीठ घातल्यानंतर आपल्याला याला परतून घ्यायचं आहे आणि या मसाल्यामध्ये आणखी आपल्याला घालायचे आहे हिरवे वाटाणे. ते मी इथे बारीक असे खलबत्त्यामध्ये वाटून घेतलेले आहे. तुम्ही मिक्सरलासुद्धा जाडसर फिरून घेऊ शकता. ते जाडसर असे वाटाणे आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. या वाटाण्याने हे हा जो मसाला आहे याला छान अशी चव येणार आहे आणि आपला जो पराठा आहे तो खूपच मस्त बनणार आहे. वाटाणे याच्यावर घातल्यानंतर आपल्याला चमच्याने याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून याला शिजू द्यायचं आहे. खूप मस्त असा चवीला असा हा पराठा बनवून तयार होतो. तुम्ही तुमच्याकडे नक्की एकदा ट्राय करा. इथे बघू शकता आपला जो मसाला आहे तो तो शिजत आलेला आहे. आणखी एक वेळ आपण त्याला परतून घेऊ आणि झाकण ठेवून थोडं याला होऊ देऊ, म्हणजे आपला जो मसाला आहे तो बिलकुलच कच्चा राहणार नाही. आता जी कणिक आहे त्याच्यावर आपल्याला थोडं तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्यानंतर याचे छोटे छोटे असे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहे आणि आपल्याला याचे पराठे करून घ्यायचे आहे. आता आपण जे सारण तयार केलेलं होतं ते सारण असं थंड झालेलं आहे आणि आता आपण याचे पराठे करून घेऊया. तर बघा इथे मी एक कणकीचा अशा प्रकारे गोळा घेतलेला आहे, त्याला थोडं घोळण लावून घेतलेलं आहे आणि त्याचा अशा प्रकारे आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. आता बघा इथे गोल असा पराठा लाटून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. आता तुम्हाला जसं आवडते तसा तुम्ही इथे शेप देऊ शकता, पण मी इथे असा त्रिकोणी शेप देत आहे. तर जो आपण मसाला याच्यामध्ये घालत आहे त्याला अशा त्रिकोणी शेप द्यायचा आणि आपली जी पोळी आहे किंवा आपला जो पराठा आहे त्याला सुद्धा त्याच्यावर असं परतून त्रिकोणी शेपमध्ये अशा प्रकारे टाकून घ्यायचा आणि छान असे त्याच्या कडा ज्या आहेत त्या बंद करून घ्यायच्या, जेणेकरून आपला पराठा जो आहे त्याच्या कडा ज्या आहे त्या निघाल्या नाही पाहिजे, म्हणून आपल्याला अशा प्रकारे त्याच्या कडा बंद करायच्या आहे. आता आपण दुसरा जो पराठा आहे तो सुद्धा अशा प्रकारे बनवून घेऊया. तर इथे बघू शकता दुसरी सुद्धा पोळी मी लाटून घेतलेली आहे आणि अशाच प्रकारे आपला दुसरा सुद्धा पराठा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या प्रकारे आपल्याला सगळे जे पराठे आहे ते बनवून घ्यायचे आहे आणि अशा प्रकारे त्रिकोणी शेपमध्ये त्याला दुमडून घ्यायचं आहे. मस्त असे पराठे तयार होतात, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आपल्या घरी कधीही जर काही वेगळं खावंसं वाटत असेल किंवा पोळी भाजी खाऊन जर कंटाळा आला असेल तर तेव्हा आपण आपल्या घरी अशा प्रकारचे गुबगुबीत पराठे म्हणा किंवा मसाले पराठे आपण नक्कीच बनवू शकतो. तर इथे बघू शकता आपले पूर्ण पराठे तयार झालेले आहे. आता आपण गॅसवर एक तवा ठेवायचा, तवा गरम होऊ द्यायचा आणि त्याच्यावर अशा प्रकारे पराठा टाकून घ्यायचा. पराठा टाकल्यानंतर आपल्याला थोडा पराठा एका साईडनं होऊ द्यायचा आणि नंतर आपल्याकडे असलेलं जे बटर आहे किंवा तुम्ही आप जर बटर नसेल तर तूपसुद्धा इथे वापरू शकता, तुपाऐवजी तेलसुद्धा वापरू शकता. तर मी इथे बटर घालून घेतलेलं आहे आणि बटर घातल्यानंतर आपल्याला दुसऱ्या साईडनं हा पराठा जो आहे तो परतून घ्यायचा आहे. आता पराठा जाडसर आहे त्याच्यामुळे याचे काठं जे आहे ते कच्चे राहू शकतात, म्हणून आपल्याला इथे घ्यायचा आहे सराटा आणि सराट्याने दाब देऊन हा पराठा शिजवून घ्यायचा आहे. तर बघू शकता ज्याप्रमाणे मी तुम्हाला दाखवत आहे त्याप्रमाणेच आपल्याला सराट्याने असं दाबत दाबत हा पराठा शिजवून घ्यायचा आहे, जेणेकरून ज्याचे काठं जे आहे ते कच्चे राहिले नाही पाहिजे. आता अगदी जवळ शिवरात्र आलेली आहे आणि शिवरात्रीला प्रत्येकजण आपण उपवास करतो आणि त्या शिवरात्रीनिमित्त मी बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहे, तुम्ही ते सुद्धा व्हिडिओ जाऊन पहा. आणि इथपर्यंत जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत आला असेल तर जर व्हिडिओला तुम्ही लाईक केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटते किंवा आजचा जो हा व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे बघू शकता अशा प्रकारे आपण जो पराठा आहे तो शिजवून घेतलेला आहे. ज्याप्रमाणे आपण हा पराठा शिजवून घेतलेला आहे तसे जे आपण पूर्ण पराठे केलेले आहे ते आपण शिजवून घेऊया. तुम्हाला तूप आवडत असेल तूप घाला, बटर आवडत असेल बटर घाला, तेल आवडत असेल तेल घाला, काहीही घालून आपण आपल्याला जे आवडते ते टाकून आपण हा अशा प्रकारे हे पराठे जे आहे ते आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. इथे बघू शकता आपले जे पूर्ण पराठे आहे ते अशा प्रकारे इथे मी शिजवून घेतलेले आहे. हे जे पराठे आहे ते खरंच सांगते खूप मस्त असे बनतात, नक्की ट्राय करा. अशा प्रकारे पूर्ण पराठे आपण शिजवून घेतलेले आहे. आपण या पराठ्यासोबत लोणचं घेऊ शकतो, टोमॅटो सॉस वापरू शकतो, दही घेऊ शकतो किंवा हिरवी चटणीसुद्धा वापरू शकतो. तुम्हाला जे आवडत असेल त्याच्यासोबत सर्व करा. हे छान असे गुबगुबीत आपले पराठे मस्त झाले आहे, नक्की ट्राय करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार. आणि तुम्हाला मी पराठासुद्धा फोडून दाखवते, बघा किती छान असा हा पराठा झालेला आहे. नक्की ट्राय करा. धन्यवाद.